Yogesh Kadam गृहराज्यमंत्री, जो या महाराष्ट्राचा सध्याचा गृहराज्यमंत्री आहे, तो Yogesh kadam अत्यंत खालच्या पातळीवर बोललेला आहे. म्हणजे त्याला काय संवेदना आहेत का नाहीत याचा शोध घेतला पाहिजे की हा Yogesh kadam काल परवा पुण्यामध्ये त्यानं व्हिजिट दिली, कालच स्वारगेटमध्ये जो काय त्या सव्वीस वर्षीय तरुणीवर बलात्कार झाला त्यावेळेस या योगेश कदमनं तिथे भेट दिली. बहुसंख्य लोकांनी त्या त्याला विरोध केला, त्याच्या गाडा गाड्या अडवण्याचा प्रयत्न केला, त्याला विरोध केला, अनेक समाजसेवकांनी त्याला विरोध केला की तो आत्ता कसं काय आला सगळ्या घटना घडल्यानंतर. त्या योगेश कदमनं असं वक्तव्य केलेलं आहे की जी काही घटना घडली होती स्वारगेटमध्ये ती अत्यंत शांतपणे घडली. त्या मुलीने कुठलीही कुठलाही गोंधळ घातला नाही. आजूबाजूला पंधरा लोक असताना सुद्धा त्या मुलीने विरोध केला नाही ना आरडाओरडा केला नाही. अत्यंत शांतपणे बलात्कार पार पडला. हे कोण बोलतोय? Yogesh kadam बोलतोय. ये या Ramdas कदमचा पोरगा जो झेंडूबाम लावून रडतो तो Ramdas kadam, त्याचा पोरगा, दापोलीचा आमदार. त्या योगेश कदमच्या घरी का आया बहिणी आहेत का नाहीत? अरे या महाराष्ट्राचा गृह गृहराज्यमंत्री आहे, कसं बोललं पाहिजे यांनी? म्हणे बलात्कार अत्यंत शांतपणे पार पडला, याचा अर्थ काय? अरे ज्यावेळेस त्या मुलीला तो मुलगा त्या बसमध्ये घेऊन गेला त्यावेळेस त्या मुलीला जर त्यानं जर चाकू दाखवला असेल, भीती दाखवली असेल, त्याच्या हातामध्ये जर चाकू असेल, खंजीर गो खंजीर असेल आणि खंजीर गोपसण्याची भीती त्यांना दाखवली असेल तर ती मुलगी कशाला आरडाओरडा करणार? ती मुलगी एकतर घाबरलेली होती आणि त्यावेळेस तिची अशी परिस्थिती नव्हती की तिने आरडाओरडा करावा अशी. तिने आरडाओरडा केला असता तर तिच्या खंजीर गोपासला असता त्या मुलाने, त्या गाडीनं. अशा वेळेस काय केलं असतं तिनं? आणि तू बोलतो की त्या मुलीने आरडाओरडा केला नाही, अत्यंत शांतपणे बलात्कार पार पडला. अरे काय वक्तव्य आहे? गृहराज्यमंत्री या महाराष्ट्राचा, बोलण्यामध्ये तारतम्य नाही, बोलण्यामध्ये कुठला आकार नाही, उकार नाही. कोण बसवलंय याला गृहराज्यमंत्री पदावर? Devdndra fadnwis. तुमची जी माणसं जर असं वक्तव्य करत असतील महाराष्ट्राच्या आमच्या महिलांबाबत तर हे सहन केलं जाणार नाही. या देवेंद्र फडणवीसला बी आमचा जाहीर इशारा आहे.
गृहराज्यमंत्री पदावर बसलेला व्यक्ती म्हणतो की धडधडीत बलात्कार हा शांतपणे पार पडला, याचा अर्थ काय? म्हणजे तुला त्या आरोपीला वाचवायचा आहे का? म्हणजे तो आरोप हा जो Yogesh kadam आहे तो त्या मुलीवर आरोप करतोय धडधडीत की ती मुलगी ओरडली नाही. अरे जर हातात खंजीर असेल त्या मुलाच्या हातात चाकू असेल, काही असेल, त्यांना भीती दाखवली असेल, तू जर आवाज केली तर मी तुला चाकू खुपसेन, काय करणार ती मुलगी बिचारी? आणि तू म्हणतो की त्या मुलीने कुठलाही प्रतिकार केला नाही, शांतपणे बलात्कार पार पडला. अरे लाज वाटली पाहिजे असं वक्तव्य करताना. तुमच्याही घरी आया बहिणी आहेत, दुसऱ्यांच्या बहिणी का रस्त्यावर टाकून दिलेल्या वाटते तुला Yogesh kadam? बापाला बोलण्याची अक्कल नाही आणि पोर पोरालाही अक्कल नाही. म्हणे गृहराज्यमंत्री केले, गृहराज्यमंत्री केल्यावर असले वक्तव्य येतात का बोलायला? असल्या तोंडामध्ये असले शब्द येतात का? म्हणजे त्या आरोपीला तुला वाचवायचा का? आरोपी कोण लागतो तुझा? त्या आरोपीला जाहीर फासावर लटकावायला पाहिजे आणि त्याची सुरुवात तू केली पाहिजे Yogesh kadam. त्या आरोपीला जर असं सोडून दिलं, हे तुमचे धंदे चालू आहेत वाटतं, मला तर वाटतं की तुमच्या बोलण्यावर वाटतंय त्या आरोपीला तुम्ही आता मोकळं सोडणार आहे. काय संबंध आहे तुमचे त्या गाडेबरोबर? म्हणून Yogesh kadam बोलण्यामध्ये पहिला अगोदर बोलायला शिका की आपण एक मंत्री महत्वाच्या खुर्चीवर बसलेला आहोत, काय बोलावं काय नाही बोलावं अगोदर शिकलं पाहिजे योगेश कदमनं. हे असे हौशे नवशे गवशे जर पदावर बसवले ना, खुर्चीवर बसवले ना महत्वाच्या, हे असे वक्तव्य करतात. काय लावलंय काय या महाराष्ट्राची पूर्ण आबरू वेशीवर टांगल्या या लोकांनी. लवकरात लवकर त्या मुलाला जाहीर फासावर लटकावा, त्याच्या फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये त्याची केस चालवा आणि त्याला लवकरात लवकर सजा झाली पाहिजे, हे आमचं शिवसैनिकांचं मत आहे. आणि रामदास कदमला जरा बोलायला शिकवा बाबा, तुझ्या वडिलाला बोलायला शिकव व्यवस्थित, की आपल्या बापाला ज्यांनी मोठं केलं त्या व्यक्तीशी कसं बोलायचं हे तुमच्या बापाला अगोदर शिकवा Yogesh kadam. दुसऱ्याच्या पक्षप्रमुखाला, दुसऱ्या लोकांना आई बहीण काढता आणि स्वतः ज्ञान पाजळता, हे धंदे कुठेतरी या योगेश कदमनं बंद केले पाहिजे आणि त्याच्या बापाने सुद्धा बंद केले पाहिजे. अत्यंत एकदम फालतू गोष्ट घडलेली आहे आणि एकदम फालतू वक्तव्य योगेश कदमनं केलेलं आहे. त्याचा बाप तर फालतू बडबड करतोच Ramdas kadam, पण त्याच्या पाठोपाठ त्याचा पोरगा सुद्धा बडबड करायला लागलाय. म्हणून अशा प्रवृत्तीला कुठं तर ठेचलं पाहिजे आणि शिवसैनिक अशा प्रवृत्तीला ठेचणार म्हणजे ठेचणार, जागेवर ठेचणार. त्याला आम्ही कायमचा बंदोबस्त करायला तयार आहोत. जय महाराष्ट्र.